-पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सुशोभीकरण व संवर्धन करण्याचे काम सुरू असताना मंदिरात जमिनीखाली तळघर आढळले असून यामधून विविध सहा देवतांच्या मूर्त्या बाहेर काढण्यात आल्या आहेत. सदर मूर्त्या या 15व्या ते 16व्या शतकातील असल्याचा अंदाज पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने यांनी व्यक्त केला आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला पुरातन रूप देण्याचे काम सुरू असून या दरम्यान गुरुवारी मध्यरात्री सोळखांबी नजीक असणाऱ्या मंदिराच्या एका भागात दगडाखाली भुयार आढळून आले. याबाबत येथील कर्मचाऱ्यांनी तातडीने मंदिर समितीच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. यानंतर मंदिर समितीचे अधिकारी व पुरातत्व विभागाचे अधिकारी यांनी दुपारी 5:30 वाजण्याच्या सुमारास सर्व तयारीने या भुयारामध्ये उतरून पाहणी करण्याचा निर्णय घेतला. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक वाहने यांनी आत जाऊन पाहणी केली असता मातीच्या ढिगाऱ्यात त्यांना काही मूर्ती असल्याचे आढळून आल्या. त्यात आतील तळघर हे 6 फूट लांब व 10 फूट उंचीचे असून पूर्णतः दगड व चुन्यांमध्ये भक्कम बांधकाम केलेले अशा स्वरूपाचे आहे. यामध्ये काही माती काढताच त्यामधून भगवान विष्णू, बालाजी, अष्टभुजा महिषासूर मर्दिनी देवी, एका देवीची मूर्ती आणि दगडी खांबात असलेल्या नक्षीकामातील मूर्ती, गाईची मूर्ती व दगडी पादुका अशा वस्तू आढळून आल्या. यासह बांगड्यांचे तुकडे, जुने नाणे देखील या तळघरात आढळून आले आहेत. दरम्यान सुंदर मूर्त्या, सदर मूर्त्या या 15व्या किंवा 16व्या शतकातील असल्याचा अंदाज वाहने यांनी वर्तविला असून याबाबत अधिक अभ्यास केला जाणार आहे. पूर्वीच्या काळी मूर्त्यांचे शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी त्या तळघरात ठेवल्या जात असत किंवा एखादी मूर्ती भंगल्यानंतर देखील मंदिरातील परिसरातच ठेवण्याची पद्धत होती. त्यानुसार या मूर्ती ठेवल्या गेल्या असाव्यात असा एक अंदाज वर्तवला जात आहे. सदर मूर्ती पुरातत्व खात्याच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ केल्या जाणार असून यानंतर त्या मंदिरातच ठेवण्याच्या समितीच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. यावेळी मंदिर समितीचे सदस्य संभाजी शिंदे, सदस्या शकुंतला नडगिरे, व्यवस्थापक बालाजी पुदळवाड यांच्यासह मंदिर समितीचे कर्मचारी उपस्थित होते. त्यात सापडलेल्या मूर्तीपैकी एक बालाजीची आहे. ही मूर्ती चार हातांची असून एका हातात शंख तर एका हातात चक्र आहे, तर दोन हात हे कमरेवर ठेवलेले आहेत. दुसरी विष्णूची मूर्ती ही 2.5 फुटांची चतुर्भुज असून या चार हातांमध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केले आहेत. तिसरी मूर्ती ही अष्टभुजा महिषासूर मर्दिनी देवीची आहे. सदर मूर्ती ही 1.75 फुटांची आहे. यासह खांबामधील नक्षीकामात असणारी हात जोडलेली मूर्ती, 1.5 फुटांची स्त्री रूपातील एक मूर्ती व नक्षीकामातील गायीची अर्धी मूर्ती आढळून आली आहे. तसेच दगडी पादुका देखील या तळघरात सापडल्या आहेत. बालाजी व विष्णूची मूर्ती अतिशय आकर्षक असून काही ठिकाणी मूर्ती भंगल्या असल्याचे दिसत आहे. या तळघरात 3 देवळ्या आढळून आल्यामुळे येथे दिवा लावण्याची देखील सोय पूर्वी केली असावे असे दिसून येते.
आपण इथे बरेच बघता की आम्ही आत्ताच जे तळघर होतं त्या तळघराची पाहणी केली आणि तळघराच्या आतमध्ये जाऊन बघितलं तेव्हा तीन मोठ्या मूर्त्या, दोन छोट्या मूर्त्या आणि एक पादुका सापडलेली आहे. तीन ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या फार महत्त्वपूर्ण आहेत. त्याच्यातल्या दोन विष्णू अवतारातल्या आहे, एक जगदंबा म्हणजे महिषासूर मर्दनीची मूर्ती आहे. या तीनही मूर्त्या काळा पाषाणामध्ये आहे आणि आत्ता आम्ही त्या वर काढून क्लीन करतोय. त्याचा सविस्तर अभ्यास केला जाईल. अभ्यासाअंती एक चांगला निष्कर्ष काढता येईल.
विष्णू अवतारातील ज्या दोन मूर्ती आहेत त्यामध्ये साम्य आहे की काय फरक वाटतो?
नाही, वेगवेगळे आहेत. म्हणजे अवतारांमध्ये फरक आहे, कारण की जे आपण आयुध असतात, आयुधाची रचना बदलली ते त्याचा अवतारच बदलतो. त्याच्यापैकी दोन्ही वेगवेगळे अवतार आहे.
साधारणतः कितव्या शतकातील या मूर्ती असतात?
एकंदरीत मूर्तिशास्त्राची बनावट किंवा चेहऱ्याची आणि आयुधाची बनावटवरून त्या 15व्या 16व्या शतकातल्या तरी वाटतात. आत्ता आधीच निष्कर्षासाठी आपण मूर्तिशास्त्रज्ञाकडे जाऊ, त्यांचंही ओपिनियन घेऊ.
महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे
त्याच त्या सेम काळातल्या आहे. हां, सगळ्या मूर्तीची बनावट नाही. आता तर जवळपास अर्धा एक फूटची माती डिपॉझिट आहे. त्या मातीमध्ये काही बांगड्यांचे तुकडे, काचाच्या बांगड्या वगैरे आहे, काही नाणी वगैरे आहे. ते सगळं स्वच्छ करण्याचं काम चालू राहील. जेवढा वेळ जाईल त्याच्यानंतर आम्ही आता तरी काही दिसत नाही पुढे.
या मूर्त्या तिथं ठेवण्याचा काय उद्देश?
निश्चित नाही सांगता येणार, पण सुरक्षिततेसाठी ठेवल्या असू शकतात.
यांची जागा पूर्वी मंदिराच्या आवारात होती, मात्र सांगता येणार.
नाही, हेही नाही सांगता येणार. नाही नाही नाही, खोदण्याचं म्हणजे तिथे काही असं बंद नाही आहे. ते चेंबर आहे व्यवस्थित, चारही बाजूनं भिंत आहे, प्लास्टर आहे, त्याच्यामुळे आणखी खोदण्याची काही गरज नाही. चेंबरची साईज आतमध्ये चेंबर गेल्यानंतर एक 5 फूट बाय 5 फूट आणि 6 फूट हाईट आहे.